शासकीय निवासस्थानासंदर्भात Dhananjay Munde यांनी आता प्रतिक्रिया दिली. मुंबई शहरातला सातपुडा हा सरकारी बंगलाच आपलं मुंबईतलं राहण्याचं स्थान असल्याचं Dhananjay Munde यांनी म्हटलंय. मुंबईतला आपला फ्लॅट सध्या राहण्यायोग्य नसून त्या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे. शिवाय माझ्या लहान मुलीची शाळा याच भागात असून माझ्या विविध आजारांवरच्या उपचारार्थ देखील मला मुंबईत राहणं गरजेचं आहे. मात्र या परिसरात तातडीनं भाड्यानं घर मिळणं सध्या कठीण आहे. माझा शोधही सुरू आहे. माझ्या सदनिकेचं काम पूर्ण होताच मी शासकीय निवासस्थान रिक्त करणार असं Dhananjay Munde यांनी म्हटले. मी शासनाकडे विनंती केल्याचं सुद्धा मुंडेंनी म्हटलं. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, आता या सगळ्या फ्लॅट संदर्भात, सरकारी बंगल्यासंदर्भात Dhananjay मुंडेंची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय?
कल्याणी, खरं तर राज्य मंत्रिमंडळातून Dhananjay मुंडेंना त्यांची गच्छंती होऊन 5 महिने लोटले तरी सुद्धा अद्यापही त्यांनी शासकीय निवासस्थान सोडलेलं नाहीये. यावर त्यांच्यावर सातत्यानं टीकेची झोड उठल्यानंतर Dhananjay मुंडेंकडनं हे स्पष्टीकरण देण्यात आलंय. ज्या ज्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख केला त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख त्यांनी आपल्या स्पष्टीकरणामध्ये केलाय. आजार आणि इतर काही मुलीच्या शिक्षणाची कारणं त्यांनी पुढे यामध्ये केलेली आहेत. मात्र ज्या सदनिकेचा प्रकार आज सकाळी समोर आला त्या सदनिकेसंदर्भात सुद्धा त्यांनी कुठेतरी एक विधान केलंय की सदनिका जी माझी आहे ती राहण्यायोग्य नसून त्या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि त्या संदर्भात आपण शासनाकडे या सातपुडा बंगल्यात राहण्यासंदर्भात परवानगी मागितलेली आहे, त्याच्या संदर्भात विनंती देखील केलेली आहे. आपल्याला माहिती आहे Dhananjay मुंडेंना या सगळ्या संदर्भात शासकीय निवासस्थान न सोडल्यामुळे 43 लाख रुपयांचा दंड सुद्धा शासनाकडनं ठोठवण्यात आलेला आहे. त्यामुळे शासनाकडनं ठोठवण्यात आलेला दंड आणि एकंदर सदनिका रिकामी न केल्यामुळे त्यांच्यावर होणारी टीका या सगळ्या पार्श्वभूमीवर मुंडेंकडनं हे स्पष्टीकरण देण्यात आलंय. त्यामुळे या स्पष्टीकरणावर तरी हे प्रकरण थांबतंय का की यापुढे सुद्धा आणखीन काही नवीन विवाद सातपुडा निवासस्थानाच्या संदर्भात निर्माण होतो हे देखील पाहावं लागेल. कारण Dhananjay Munde त्या ठिकाणी राहत असल्यामुळे छगन भुजबळ यांना अद्यापही शासकीय बंगला जो आहे तो अलर्ट करण्यात आलेला नाहीये. त्यावर भुजबळ यांनी सुद्धा जो व्यक्ती राहतोय त्याला घरातून कसं काढणार अशी खोचक प्रतिक्रिया दिली होती. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता कधीपर्यंत Dhananjay Munde सातपुडा बंगला रिकामा करून त्यांच्या सदनिकेत शिफ्ट होत आहेत हा प्रश्न यामुळे निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
ओम, शासनाकडून ही विनंती मान्य केली जाईल का? सरकारकडून काही प्रतिक्रिया समोर येते का?
कल्याणी, खरं तर तुर्तास Dhananjay Munde हे सध्या तरी त्या निवासस्थानामध्ये, त्या शासकीय बंगल्यामध्ये राहण्यासाठी म्हणजे आहेत. त्यांना ती सध्याची तरी परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीची विनंती त्यांनी सरकारकडे केली आहे की कुठल्याही सदनिकेची किंवा घराची तुर्तास सोय होईपर्यंत मला या ठिकाणी राहण्यासाठी परवानगी देण्यात यावी. प्राथमिकदृष्ट्या तरी त्यांना त्या संदर्भातली परवानगी देण्यात आल्याचं कळतंय आणि लवकरात लवकर आपण या ठिकाणाहून दुसरीकडे शिफ्ट होऊ असं सुद्धा त्यांनी जी विनंती केली आहे त्या विनंती करताना शासनाला तशा प्रकारचं निवेदन केल्याचं स्पष्ट होतं.
धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.